आनंदाची गोष्ट आहे. नाही, हे खरं आहे की थोडा काही टेक्निकल कारणामुळं त्याचा उल्लेख मगाशी राजेश क्षीरसागरने केला, या प्रोसेसला थोडा वेळ लागतो, त्यामुळं रस्त्याच्या कामं सुरू व्हायला थोडा वेळ झाला हे खरं आहे. परंतु आज मला मनापासूनचा आनंद आहे की या कोल्हापुरातील शंभर कोटी रुपये प्रोजेक्टमधील सोळा मुख्य रस्त्याचं काम होतं आहे आणि मला ते चांगलं काम होईल आणि लोकांना दिलासा मिळेल.
सन्माननीय कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री हसनजी मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते आज शंभर कोटीचे काही रस्ते नगरोत्थानच्या माध्यमातून कोल्हापूर शहराला मंजूर झाले होते, त्याचा शुभारंभ होतोय, याचा आम्हाला अत्यंत आनंद होतो. खरं म्हणजे एक दोन हजार एकोणीस वीसच्या पुरामध्ये एकवीसच्या पुरामध्ये कोल्हापूर शहरातील अनेक रस्ते पाण्यानं धुवून गेले होते आणि त्यानंतर मग आत्ताचे मुख्यमंत्री आणि सन्माननीय तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सातत्यानं पाठपुरावा करत हे शंभर कोटी रुपये मी मंजूर करून घेतले होते आणि आज या ठिकाणी मंजूर झाल्यानंतर कायदेशीर सोपस्कार पूर्ण करून, ज्या काही कायदेशीर बाबी असतात त्या पूर्ण करून त्यांना वर्क ऑर्डर दिल्यानंतर एक महत्त्वाचा विषय होता की यापूर्वी जे काही कोल्हापूर शहरामध्ये रस्ते केले होते I R बीच्या माध्यमातून आणि एकशे आठ कोटी नगरोत्थानच्या माध्यमातून, यामध्ये युटिलिटी शिफ्टिंग झाले नव्हते आणि मग हे रस्ते केलेले खोदावायला लागायचे. त्यामुळे मी एक निश्चित सूचना केली होती आयुक्तांना की वर्क ऑर्डर दिल्यानंतर आठ दहा दिवस वेळानं काम सुरू होते, पण युटिलिटी शिफ्ट करण्याचा प्रामुख्यानं त्या ठिकाणी विकसकांनी आपण कॉमन सर्वे करावा. हा सर्वे पूर्ण झाल्यानंतर आज या ठिकाणी रस्त्याला सुरुवात होते आणि त्यामुळं इथून पुढे होणारे जे रस्ते आहेत ते न खोदता खोदायला न लागणारे होणार आहेत आणि निश्चितपणे चांगले होतील याची मला खात्री आहे. ठेकेदारांनी जे काही इस्टिमेट असेल, स्पेसिफिकेशन्स असतील, या सगळ्या पाहूनच करायचं आणि त्याचा आमच्याशी काय संबंध आहे? त्याला अधिकारी आहेत ना, अधिकाऱ्यांचं काम आहे ते. अधिकाऱ्यांना एवढे गलेलट्ट पगार शासन का देतं? ते चांगली कामं करून घेण्याविषयी देतं. कोणताही लोकप्रतिनिधी रस्ते खराब करा असं सांगूच शकत नाही आणि त्यामुळे अधिकाऱ्यांची जबाबदारी.